हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा blog खूप असा छान आणि थोडासा वेगळा blog आहे, कारण आहे ना आजच्या ब्लॉगमध्ये क्लिनिंग नाही आणि देवपूजा नाही, कोणतंही आपला डेली रुटीन नाही दाखवणार मी. तर आज थोडंसं म्हटलं चला तुमचा उपयोगाचा असा व्हिडिओ बनवूया आणि जे माझ्या कामाच्या संबंधितच आहे की ज्यातून मी दोन पैसे कमवते आणि म्हणजे चांगलं ज्ञान देत असते मुलांना. आणि जर त्याचा तुम्हाला जर थोडासा का होईना फायदा झाला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि असेच छान छान blog तुमच्यासोबत मी घेऊन येत राहील. तर सगळ्यात आधी महत्त्वाची म्हणजे जी गोष्ट मला सांगायची आहे ना, तर ते म्हणजे की बघा, जेव्हा कोरोना आला ना, तर जे मुलं कोरोनापासून होते ना शाळेमध्ये किंवा अगोदर चौथी, पाचवी, तिसरी, दुसरीला, आणि ते मुलं आता 2-3 वर्ष पुढं गेलेत आणि त्या मुलांचा जो पाया आहे ना तो कच्चा राहिलेला आहे. शक्यतो ज्या मुलांचे आईवडील आहे, ज्यांच्याकडे वेळ आहे, तर ते मुलं चांगले ग्रोथ झाले. पण जे आता कसं काम वगैरे करतात किंवा ज्यांना थोडंसं लिहायला वाचायला मुलांचं घ्यायला वेळ मिळत नाही, तर त्यांची मुलं थोडीशी वीक झाले राहिली. आणि असं नाही आहे की एका हाताची आपली पाचही बोटं सारखे नसतात, तसंच एका घरात सगळी मुलं सारखी पण नसतात. काहीला कसं पटकन समजतं, काहीला जरा एक गोष्ट दोनदा समजून सांगावं लागते. तसंच प्रत्येक मुलाच्या बाबतीत असतं, काही पटकन कॅप्चर करतं आणि काही कसं असतं जरा त्याला थोडंसं डबल एक्सप्लेन करून सांगावं लागतं. तर सांगायचा हाच मुद्दा आहे की आजचा हा जो व्लॉग आहे ना आपला, तर शैक्षणिक विषयावर मी शेअर करणार आहे आणि नक्कीच तुमच्या उपयोगाचा होईल. तो व्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा आणि कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला याविषयी अजून व्लॉग हवे असेल तर मलासुद्धा सांगा, ते सुद्धा बनवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आता मी क्लास घेते, तर माझ्या क्लासला आहे ना बालवाडीपासून तर 6वी 7वीपर्यंत मुलं येत असतात आणि सगळ्यांना मी शिकवत असते, म्हणजे semi English medium, CBSE सगळ्या साईडचे मुलं येत असतात आणि मराठी मीडियमचे सुद्धा असतात. तर आपण महाराष्ट्रात राहतो, आपली मराठी मातृभाषा आहे, तर कसं असतं काही मुलांना मराठी लिहिता वाचता येत नाही, काहींना मराठी येतं, काहीला इंग्लिश येत नाही, काहीला इंग्लिश येतं, हिंदी जरा टफ जातं, सायन्स समजायला अवघड जातं. तर मग मी शिकवताना काय करत असते आणि तुम्हालासुद्धा सांगते मी, तर काय करायचं असतं की जर मुलांचं आपल्या मुला अगोदर बघायचं आपण की आपल्या मुलाला लिहिता वाचता येतं का. जर लिहिता वाचता येत नाही, आणि मी असं सुद्धा बघितलेलं आहे की काही काही जे मुलं आहेत ना, तर चौथी पाचवीला आहेत पण त्यांना लिहिता वाचता येत नाही, किंवा काहीला मराठी येतं, हिंदी येत नाही, इंग्लिश येत नाही, हे तुम्हाला तर मी सांगितलं आहे, किंवा आपण काय वाचतो हे समजत नाही.
तर आपण मुलांना ना हळूहळू ज्या गोष्टी येत नाही ना त्या त्यांच्या राहिलेल्या ना, ज्या कोरोनामध्ये किंवा काही मुलं वीक असतात, समजायला त्यांना वेळ लागतो, तर त्यांना आपण त्या गोष्टी हळूहळू एक्सप्लेन करून सांगायच्या. आणि अगोदर जर समजा आपण मराठी लिहायला वाचायला शिकायचं असलं तर काय करायचं, समजा मुलाला मराठी येत नाही, इंग्लिश मिडियमला आहे आणि साहजिक आहे इंग्लिश मिडियमच्या मुलांना मराठी टफ जातं आणि सेमीच्या मुलांना इंग्लिश टफ जातं, म्हणजे येतं त्यांना पण एवढं समजत नाही, कारण त्यांना कसं असतं इंग्लिश सब्जेक्ट कमी असतात आणि सेमी इंग्लिश मिडियमच्या मुलांना मराठी सब्जेक्ट कमी असतात, त्यामुळे ते जास्त फोकस नसतो त्या विषयावर. आणि आपण मराठी म्हटलं आपलं एक असतं असं अट्टहास, कारण माझे भरपूर आईवडील असे असतात पालक की त्यांना असं वाटतं की आपले मुलं जरी इंग्लिश मिडियमला आहे त्यांना मराठी चांगलं लिहिता वाचता यावा. तर त्यासाठी काय करायचं, उजळणी असती, कोणती उजळणी घ्या आणि क ख ग घ चांगलं स्वर व्यंजन बाराखडी सगळी करून घ्यायची, क का की की सगळं. आणि ते झाल्याच्या नंतर त्यांना स्टेप बाय स्टेप वाचायला शिकवायचं, लिहायला शिकवायचं. क पासून साधे साधे बिना काना मात्रा वगैरे असलेले शब्द शिकवायचे. ते झाल्याच्या नंतर कानाचे, मग वेलांटी, दुसरी वेलांटी, उकार, अशी हळूहळू बाराखडीनुसार एक एक स्टेप बाय स्टेप शिकवीत चालायचं. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर मग जोड अक्षरं वगैरे ह्या गोष्टी असतात ना, ह्या मुलांच्या घ्यायच्या. आणि ह्या सगळ्या घेतल्याच्या नंतर आणि त्यांना मुलांना काय करायचं, डायरेक्ट समजा जरी मुलगा पाचवीला असला ना तर त्याला आपण आहे ना डायरेक्ट पाचवीचं पुस्तक नाही द्यायचं वाचायला. अगोदर आपण समजा आपल्या आजूबाजूला कुणी असेल किंवा उजळणीमध्ये छोटी छोटी वाक्य असतात ती वाचायला लावायची. आणि उजळणीतली वाक्य जर मुलांनी वाचता आली ना त्याचा कॉन्फिडन्स हळूहळू वाढतो. आणि मुलांना थोडंसं आहे ना असं त्याचं उत्साह वाढवायचा, त्याला जर असं नाही का प्रेरणा द्यायची आपण की तुला येतं आहे, तुला जमतं आहे, तू करू शकतो. आणि मी तर तुम्हाला सांगते, मी क्लास घेते पण आईवडिलांपेक्षा सुद्धा म्हणजे आता ह्या गोष्टी मी म्हणजे मला आता तुम्हाला सांगावं लागतं आहे, कारण अशी काही मुलं आहेत माझ्याकडं ना ज्यांना मी 2च महिन्यामध्ये लिहायला वाचायला शिकवलेलं आहे. आणि ते पण चांगले शाळेमध्ये डायरेक्ट 2 महिन्यामध्ये ना पहिले पहिले आलेले आहेत वर्गामध्ये त्यांच्या स्कूलमध्ये. आणि ह्या पद्धतीनंच घेते मी मुलांचा अभ्यास. आणि मग आणि हे झालं इंग्लिशचं, सॉरी मराठीचं. ह्या पद्धतीने जर आपण घेतलं ना तर मुलांना काय होतं, व्यवस्थित मराठी वाचता येतं. आणि झालं इंग्लिश, तर इंग्लिशचं काय करायचं, क ख ग घ अ आई स्वर म्हणजे ओव्हेल्स आणि कन्सनन्स हे सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं करून घ्यायचे व्यवस्थित. म्हणजे त्यांना A E I O U हे ओव्हेल्स समजून सांगायचे. आणि बाराखडी इंग्लिशमधून घ्यायची त्यांचीवाली. आणि ते झाल्यानंतर काही काही मुलांना कसं असतं, बाराखडी जरी झाली ना तर त्यानुसार वाक्य तयार करता येत नाही. मग दुसरी पद्धत यूज करायची, 2 letter, 3 letter, 4 letter, 5 letter. आणि मग त्यांना ना अगोदर काय करायचं, मुलांना छोटे छोटे पहिलीचे लेसन कसं असतं, फर्स्ट स्टँडर्डला बघा तुम्ही छोटे छोटे लेसन असतात, छोटे छोटे सेंटेन्स असतात की ज्यामुळे काय होतं मुलांना लगेच लिहायला वाचायला सोपं जातं. सेकंडला थोडेसे मोठे येतात, थर्डला गेले थोडे मोठे येतात. मग त्यानुसार मुलांना 1-2 लेसन जरी तुम्ही वाचायला लावले ना 1-2 दिवस, तर मुलांना लगेच ऑटोमॅटिक वाचायला येतं. आणि नक्की ही ट्रिक तुम्ही यूज करून बघा, तुमच्या नक्की उपयोगाची होईल. आणि ना पाया पक्का करा मुलांचा. जर समजा तुमची मुलं आत्ता नवीन जात आहे शाळेमध्ये तर ह्याच पद्धतीने तुम्ही त्यांना शिकवा, नक्कीच त्यांना चांगलं जमेल. आणि ना थोडासा दम घेतला तुम्ही, कारण ना सलग बोलायचं म्हटलं का थोडंसं दम लागतोय. आणि मग म्हटलं चला, आणि काही काही गोष्टी आठवत पण नाही, कारण माझे काही लिहिलेलं वगैरे नाही, मी आपलं असं जे मला आठवण तसं मी विचार करून लगेच सांगत असते. आणि मग म्हटलं चला तुम्हाला याच्यावर व्हिडिओ बनवूया. आणि त्याच्यामुळं कसं लगेच घेतलं आणि बसले आणि फोन चालू केला आणि व्हिडिओ शूट करायला लागले मी. आणि मग पुढं तुम्हाला सांगते काय करायचं की समजा आपण त्यांची आता बाराखडी घेतली आणि 2 लेटर, 3 लेटर, 4 लेटर असे घेतले आणि शक्यतो 4 लेटरपर्यंतच घ्यायचं. आणि 4 लेटरच्या पुढं काय करायचं की समजा आता मोठं सेंटेन्स असलं ना, छोटे छोटे करून मग त्यांना फोडून सांगायचे. आणि मग ते फोडून सांगितले का मुलांना समजते आणि त्यानुसार हळूहळू हळू घेऊन मग त्यांना बरोबर यायला लागतं. आणि अजून पण काय करायचं की एक लेसन जर असलं ना, समजा सेकंडचा फर्स्टचा लेसन घ्यायचा आणि तो सगळा एक्सप्लेन करून सांगायचा मुलाला. आणि मग तो लेसन आपण एक्सप्लेन करून सांगितला का त्याला आपल्या भाषेत, समजा आता तुम्ही हिंदी असेल भाषा तुमची तर हिंदीत सांगा, मराठी असेल तर मराठीत शब्दाचा अर्थ ट्रान्सलेट करून सांगा, की ज्यामुळे काय होतं की मुलांना आपलं तो आपण काय वाचतो हे पण समजतं आणि त्याचा त्यांना फायदा होतो की पुढं चालून आहे ना त्यांची शब्द जी डिक्शनरी जी आहे ना ब्रेनची वाढते आणि खूप सारे त्यांना शब्द असं ब्रेनमध्ये साठले जातात आणि पुढं चालून त्याचा उपयोग होतो त्यांना. आणि मग हळूहळू त्यांना ते वाचायला लावायचं आणि नंतर पहिलीचं, दुसरीचं, तिसरीचं अशी पुस्तकं घेऊन त्यांना मग त्यांची जी वर्गाची आहे ना ते पुस्तकं वाचायला लावायची. जरी त्यांना नाही आले त्यातले शब्द ना, तर जे हार्ड हार्ड वर्ड असतात ना ते त्यांना लिहायला लावायचे, त्यांच्याकडनं लर्न करून घ्यायचे आणि मग त्यांना पुन्हा लेसन वाचायला लावतं. आणि काय होतं सायन्सला म्हणा, इंग्लिशला म्हणा, काही शब्द असे असतात रिपीट रिपीट येत असतात आणि मग त्यामुळे मुलांचं हळूहळू ते मुलं शब्द पण कॅप्चर करत चालतात, शब्द बनवितच चालतात आणि अर्थ समजलेला असतो त्यांना आणि त्यानुसार मुलांना कसं होतं मग समजायला सोपं जातं. तर खूप छान आणि सोपी अशी ट्रिक मी तुम्हाला आज सांगितलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.